आज आपण बघतोय हॉटेल स्टाईल अंडा करी कशी बनवायची. अगदी साधी सोपी रेसिपी आहे, घरच्या घरी तुम्ही सहज बनवू शकताल. अशी दाटसर अंडा करी बनवून तयार होते आपली. चला तर आपण रेसिपीला पटकन सुरुवात करूया, पण त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवर हिट करून ऑल सिलेक्ट करा. चला तर आपण पटकन रेसिपीला सुरुवात करूया. अंडा करी बनवण्यासाठी लागणारे साहित्य बघूया. इथं मी 4 अंडी बॉईल करून घेतली, 1 चमचा गरम मसाला, हळद अर्धा चम्मच, 1 चमचा कसुरी मेथी, 1 चमचा धने पूड, खड्या मसाल्यामध्ये 2 तमालपत्र, 1 चक्रीफुल, 5 ते 6 काळी मिरी, 3-4 लवंग आणि 1 दालचिनीचा तुकडा आणि 1 चमचा जिरे. 2 मोठे कांदे असे उभे काप करून घेतले, 7 ते 8 लाल मिरच्या, अर्धा इंच इतकं आलं त्याचे तुकडे करून घेतले, 5 ते 6 लसूण पाकळ्या बारीक कट केलेल्या, 2 टोमॅटो बारीक कट केलेले. आता सर्वात प्रथम आपण या अंड्याला असं कट करून घ्यायचं आहे, जेणे काय होईल, जो मसाला आहे आपला तो या अंड्यापर्यंत जाईल आणि अंडे छानपैकी होतील. याच प्रकारे सर्व अंड्यांना असं कट करून घ्यायचे आहे. हे बघा, आपण सर्व बाजूला असं कट करून घेतले अंड्याच्या. त्याचबरोबर आपल्याला लागणार आहे चवीनुसार मीठ. चला तर आपण सर्वप्रथम अंडे फ्राय करून घेऊया. सर्वप्रथम इथं कढईमध्ये अंडे फ्राय करण्यासाठी तेल घालून घेऊया. मी इथं 2 चमचे तेल घालते. तुम्ही ही प्रोसेस पॅनमध्ये सुद्धा करू शकता, मी इथं कढईमध्ये करते. आपलं तेल हलकंसं गरम झालं की त्यामध्ये आपण हे अंडे घालणार. यावर घालणार थोडी हळद, लाल तिखट थोडंसं आणि मीठ चवीपुरतं. याने काय होते, आपले अंडे हे टेस्टी बनतात. याने काय होते, आपण जो हा मसाला यामध्ये टाकतो, लाल तिखट, मीठ, हळद, याने अंड्याच्या ज्या आतील भागापर्यंत हा मसाला पोहोचतो आणि चव छान अप्रतिम लागते. त्यामुळे अंडे ही शक्यतो फ्राय करून घाला. तुम्ही बघू शकाल छानपैकी आपले अंडे हे फ्राय होत आहे. आता आपण हे काढून घेऊया. आपण आता याच तेलामध्ये हा कांदा टाकून घेऊया.
आणि जोवर कांद्याला सोनेरी रंग येत नाही तोवर हा कांदा परतून घेऊया. तर यामध्ये घालणार टोमॅटो, त्याचबरोबर घालणार लसूण अद्रक आणि थोडं मीठ टाकून घेऊया, मिक्स करून घेऊया. आणि यामध्ये टाकणार ह्या मिरच्या आणि यामध्ये थोडं पाणी टाकून आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. जोपर्यंत यातला टोमॅटो हा मऊसूत होत नाही तोवर आपल्याला ही शिजून घ्यायचं आहे. 5 मिनिट आपण शिजून घेऊया झाकण ठेवून. आपले 5 मिनिट झालेले आहे. आपण गॅस बंद करूया, झाकण उघडून बघूया. तुम्ही बघू शकाल यातील सगळं पाणी आटलं आहे. आता आपण हे मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊ आणि याची ग्रेव्ही करून घेऊया. आता आपण याच कढईमध्ये 2 चमचे तेल घालून घेणार आहोत. त्याचबरोबर आपली ग्रेव्हीही छान तयार झाली आहे. तुम्ही बघू शकाल अशी दाटसर झाली आहे. टोमॅटो मौसूत होईपर्यंत शिजून घेतला होता. तुम्ही बघू शकता कलरही छान आला आहे. यामध्ये घालूया काही खडे मसाले. सर्वात अगोदर जिरे, गॅस मंद आचेवर ठेवायचा. त्याचबरोबर टाकणार चक्रीफूल, काळी मिरी, लवंग, एक दालचिनीचा तुकडा आणि तमालपत्र. आणि हे बघा आपण याच्यामध्ये ही ग्रेव्ही टाकणार आहोत. चांगल्या प्रकारे फिरून घेऊया. त्याचबरोबर टाकूया गरम मसाला, हळद, धनेपूड आणि मसाल्याला तेल सुटेपर्यंत आपण फिरवत राहूया. तुम्ही बघू शकता तेल सुटायला सुरुवात झाली आहे. मसाला असा तेल सोडतोय. आपण ही अंडा करी स्पायसी बनवत आहे. स्पायसी म्हणजे जर तुम्ही म्हणत असाल स्पायसी म्हणजे तर जास्त तिखट, तर तुम्ही याच्यामध्ये हिरव्या मिरच्या किंवा लाल तिखट टाकत असाल तर ते अजिबात नाही. आपण याला वाळलेल्या लाल मिरच्या वापरलेल्या आहे. मिरच्याचा स्वाद जो असतो तो वेगळाच असतो आणि चवही छान लागते. त्यामुळे शक्यतो मिरच्या वापरा. आपली ग्रेव्ही छान प्रकारे आपण हे परतून घेतली. यामध्ये घालणार हे मिक्सरचं भांडं धुवून पाणी.
आणि एखाद मिनिटभर चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकाल हलकेसे बबल्स यायला सुरुवात झाली आहे. या मसाल्याचा वास अप्रतिम येतोय. एकदम सोप्या पद्धतीने हॉटेलसारखी अंडा करी आपण बनवत आहे, तेही घरच्या घरी आणि सोप्या पद्धतीने. आता यामध्ये घालणार हे अंडी जी आपण अगोदरच फ्राय केली होती आणि यामध्ये घालणार पाणी. तुम्हाला कितपत पाणी हवं आहे ते तुमच्या अंदाजाने तुम्ही घालू शकता. मी आणखी थोडंसं पाणी टाकते आणि यामध्ये घालायची क्रश करून कसुरी मेथी. याचा फ्लेवर छान उतरतो या अंडा करीमध्ये, त्यामुळे शक्यतो घाला, ऑप्शनल आहे. आता यावर झाकण ठेवून एक 5 मिनिटं आपण हे छानपैकी शिजून घेऊया. आता आपण झाकण उघडून बघूया. तुम्ही बघू शकाल मस्त अशी आपली दाटसर अंडा करी झाली आहे. तर आपण गॅस बंद करूया. बघा छान अशी आपली अंडा करी झाली आहे. तुम्हाला जर याच्यात थोडंफार मीठ कमी जास्त वाटलं तर तुम्ही ते ग्रेव्ही करतानाच टाकायचं आहे, ग्रेव्ही शिजवतानाच. तुम्हीही या पद्धतीने नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि कमेंटमध्ये नक्की सांगा रेसिपी कशी झाली ते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड आणि फॅमिलीसोबत शेअर करा. Aagali Vegali Recipe चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवर हिट करून ऑल सिलेक्ट करा, ज्याने काय होईल मी छान छान रेसिपी अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जाईल. असेच छान छान रेसिपी बनवून खात राहा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.